नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत पनीर बटर मसाला. हॉटेलमध्ये ज्या प्रकारचा पनीर बटर मसाला मिळतो त्याच पद्धतीचा अगदी टेस्टी असा पनीर बटर मसाला बनवून तयार होतो. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी या इथं एका पॅनमध्ये साधारणपणे दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये तीन मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे भाजण्यासाठी घातलेले आहेत. आता हा कांदा आहे तो आपल्याला हलकासा सोनेरी रंगावरती या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा जास्तही करपवण्याची आवश्यकता नाही. या भाजीसाठी किंवा पनीर बटर मसाल्यासाठी या इथं मी कांद्याचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. अशा प्रकारे हा कांदा तांबूस रंगावरती परतून झाल्यानंतर यामध्ये दोन मीडियम आकाराचे चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. सोबतच आलं घालायचं आहे, काही लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा काजू घालायचे आहेत. हे काजू मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा साखर घालायची आहे. हे साहित्य व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. त्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हा टोमॅटो आहे तो अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे. लो गॅसवरती आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते साधारणपणे दहा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे वाफवून घेतलं तर आपली ग्रेव्ही आहे ती अगदी स्मूथ बनवून तयार होते. अधूनमधून हलवून याला मी दहा मिनिटांसाठी अगदी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे पूर्णपणे थंड करायचं आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता याची मी अगदी छान अशी स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहे. हवं असल्यास तुम्ही दोन ते तीन चमचे इतक्या पाण्याचा वापर करून याची पेस्ट बनवू शकता. अशा पद्धतीने हे वाटण आहे ते अगदी स्मूथ मी बनवून घेतलेलं आहे. वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं पुन्हा एकदा मी पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये एक चमचाभर इतकं बटर घातलेलं आहे. बटर हलकसं गरम झालं की यामध्ये आपल्याला पनीरचे क्यूब आहेत ते भाजण्यासाठी घालायचे आहेत. या इथं अशा प्रकारे हे पनीर आहे ते मी चिरून घेतलेलं आहे. जास्तही छोट्या साईजमध्ये पनीर चिरायचा नाही. अशा पद्धतीने हा चिरलेला पनीर आपल्याला या बटरमध्ये हलकासा भाजून घ्यायचा आहे. असं केल्याने पनीरला काही कुमट वास वगैरे असेल तो देखील निघून जातो. जास्तही पनीर करपवण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने अगदी हलकासा पनीर भाजून झालेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला फोडणी करता बटर घालायचं आहे. तर या ठिकाणी दोन चमचे इतक्या बटरचा वापर मी करत आहे. पनीर बटर मसाला बनवत आहोत त्यामुळे ही फोडणी आहे ती आपण फक्त बटरमध्ये बनवत आहोत. त्यानंतर या इथं मी सुगंध वेलची घातली, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण आहे ते आपल्याला हलकंसं या बटरमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा बॅडगी मिर्च पावडर, अर्धा चमचा ठेवणीतलं काळं तिखट घातलं, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. ठेवणीतल्या काळ्या तिखटऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरी देखील चालू शकतं. व्यवस्थित असे हे ड्राय मसाले आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा इतका किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाल्यामुळे या पनीर बटर मसाल्याला अगदी छान अशी टेस्ट येते. त्यानंतर मिक्सरचं भांडं विसून यामध्ये अर्धा वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी गरम केलेल्या पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीची टेस्ट आहे ती कायम टिकून राहते. आता हे व्यवस्थित असं एका हाताने मिक्स करायचं आहे आणि आपल्याला याची कन्सिस्टन्सी चेक करत यामध्ये गरम केलेल्या पाण्याचा वापर करायचा आहे. जास्तही पातळ नको, जास्त घट्ट नको, अशा प्रकारची ही ग्रेव्ही आहे ती आपल्याला बनवून घ्यायची आहे. चवीकरता मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण फ्राय करून घेतलेला पनीर घातलेला आहे. पनीर घातल्यानंतर यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे. साधारणपणे तीन चमचे इतकी फ्रेश क्रीम मी यामध्ये घातलेली आहे. यामध्ये अशा प्रकारे फ्रेश क्रीम घातली तर आपला पनीर बटर मसाला आहे तो अगदी क्रीमी क्रीमी बनून तयार होतो. त्यानंतर याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ग्रेव्हीचा कलर देखील अगदी परफेक्ट आलेला आहे. आता मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटासाठी अगदी लो गॅसवरती याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. थोड्या वेळासाठी हा मसाला मी शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर यात आपला मस्त असा टेस्टी पनीर बटर मसाला बनवून तयार झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पनीर बटर मसाला आहे त्यामुळे बटर तर आलंच. बटर घातल्यानंतर हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीला रंग अगदी परफेक्ट आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारचा टेस्टी बटर मसाला इथं बनवून तयार झालेला आहे. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेते आणि त्यानंतर सर्व्ह करण्यासाठी हा पनीर बटर मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे, त्याचबरोबर ग्रेव्ही अगदी स्मूथ बनून तयार झालेली आहे. ज्या प्रकारचा पनीर बटर मसाला हॉटेलमध्ये मिळतो त्याच प्रकारचा हा पनीर बटर मसाला आज आपण घरच्या घरी बनवलेला आहे आणि चवीला देखील भन्नाट लागतो. तुम्ही देखील हा पनीर बटर मसाला या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. अशा प्रकारचा टेस्टी पनीर बटर मसाला बनवून तयार होतो. हा पनीर बटर मसाला तुम्ही रोटीसोबत खाऊ शकता, नानसोबत खाऊ शकता किंवा चपाती भातासोबत देखील खाऊ शकता. चवीला भन्नाट लागतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.